नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत डाळ कांद्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. डाळ कांदा हा बऱ्याच डाळींसोबत केला जातो. कोणी कोणी तुरीची डाळ की तसेच मुगाची डाळ, मसुराची डाळ अशा डाळी वापरून डाळ कांदा बनवत असतात. आज आपण मसुराची डाळ वापरून डाळ कांद्याची भाजी बनवणार आहोत. अगदी करायला सोपी आहे आणि ज्यावेळेस तुमच्याकडे भाजीला काही नसेल अशा वेळेस तुम्ही अगदी पटकन ही भाजी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ ही आपल्याला 1 वाटी घ्यायची आहे. त्यानंतर 2 मोठे कांदे, 1 टोमॅटो, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. कांदा आपल्याला भरपूर वापरायचा आहे. त्यानंतर आपण मसुराची डाळ ही स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 पाण्याने आपल्याला डाळ ही धुवून घ्यायची आहे. कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपण जिरे मोहरीची फोडणी करून घेत आहोत. मोहरी छान तडतडली की आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेऊ. लसूण थोडासा परतला की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. ही भाजी करायला अगदी सोपी आहे आणि तुमच्याकडे भाजीला काही नसेल अशा वेळेस तुम्ही पटकन अशी भाजी बनवू शकता आणि टिफिनला देऊ शकता. कमी वेळेत टेस्टी अशी भाजी तयार होते. कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेल इतपत आपल्याला कांदा हा परतवायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत आणि लगेचच यामध्ये आपल्याला 1 टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत परतवत राहायचा आहे. हवं तर तुम्ही कांदा टोमॅटो लवकर परतावा यासाठी मीठ घालून घेतलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटात आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतला जातो. बघा, मस्त असा आपला टोमॅटोही मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये बेसिक मसाले घालून घेणार आहोत. पाव चमचा हळद, तसेच 1 चमचा धना जिरा पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसालाही वापरू शकता. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ.
मसाले छान मिक्स झाले का आपण यामध्ये डाळ घालून घेणार आहोत. डाळ ही आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहेत. मसुराची डाळ शिजायला जास्त टाईम लागत नाही आणि पाणीही जास्त लागत नाही, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अगदी प्रमाणातच पाणी वापरायचं आहे. डाळ आपली परतल्या गेली आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी मसुराची डाळ घेतलेली आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी सुरुवातीला 1 वाटी पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी हे घालणार आहोत. झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊ. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण हे काढलेलं आहे. बघा, पाणी हे पूर्णपणे आटल्या गेलेलं आहे. डाळ ही थोडीशी कच्ची आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायला लागणार आहेत. अगदी छोटे 4 चमचे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत आणि डाळ ही शिजवून घेणार आहोत. पाणी घालून परत एकदा मी वाफ काढून घेतली. त्यानंतर बघा, आपली डाळ ही अगदी मऊसर अशी शिजल्या गेलेली आहे, कच्ची पण राहिलेली नाही आणि अगदी डाळीचा आकारही जसाची तसा आहे आणि अगदी मऊसर अशी शिजली आहेत. आपली डाळ कांदा ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी सोपी आहे, करायलाही जास्त वेळ लागत नाही. तशीच ही बाजरीच्या भाकरीसोबत तसेच ज्वारीच्या भाकरीसोबत डाळ कांद्याची भाजी खायलाही खूपच टेस्टी लागते. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तसेच तुम्ही जर तुम्हाला मसुराची डाळ आवडत नसेल तर अशाच पद्धतीने तुम्ही मुगाची डाळ वापरून किंवा तुरीची डाळ वापरूनही डाळ कांदा बनवू शकता. बघा किती छान अशी आपली भाजी दिसत आहे, तसेच ती खायलाही खूप टेस्टी झाली होती. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.